नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील ननदी येथील विविध उद्देश प्राथमिक कृषी सहकार संघ नणदी संस्थेची एकोणपन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक बारा सप्टेंबर रोजी संस्थेच्या सभागृहात पार पडली. सभेचे अध्यक्ष विजयसिंह निंबाळकर सरकार हे होते. यावेळी संस्थेचं अहवाल वाचन संस्थेचे सीईओ दीपक जाधव यांनी केले. यावेळी बोलताना दीपक जाधव यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. संस्थेमध्ये गेल्या आर्थिक वर्षात एकूण ठेवी सोळा कोटी दहा लाख सत्तावीस हजार इतके असून संस्थेने सभासदांना अकरा कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार इतके कर्ज वाटप केले आहे. संस्थेमध्ये अहवाल सालात एक हजार एकशे सदुसष्ट इतके सभासद असून संस्थेला तेरा लाख पंधरा हजार इतका निव्वळ नफा झाला आहे. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संचालक सदाशिव कोकणे, नितीन देसाई, राजू फुटाणे, राजेंद्र पाटील, अक्षय इंगळे, विलास चव्हाण, खोत साहेब, पद्मन्ना पुजारी, मारुती माळगे, मधुकर कोकणे, अण्णासाहेब केरुरे, राजू कोळी, अजित सुतार इत्यादी मान्यवरांसह संस्थेचे सभासद, हितचिंतक, ठेवीदार व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन संस्थेचे कॅशियर प्रकाश चव्हाण यांनी केले. एस बी न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.